पुणे महापालिकेने बेकायदा फ्लेक्सबाजी विरोधात मोठी कारवाई सुरू केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात उमेदवार आणि राजकीय नेत्यांकडून ठिकठिकाणी झेंड्यांचा, पोस्टरांचा आणि फ्लेक्सचा पाऊस पडला होता. मात्र या फ्लेक्सबाजीमुळे शहर विद्रूप झालं आणि नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. अखेर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी थेट कारवाईचे आदेश दिलेत. पुणे शहरात सर्वत्र दिसणारी ही बेकायदा फ्लेक्सबाजी, वाढदिवसांच्या शुभेच्छा, स्वागत बॅनर, राजकीय प्रचार या सर्व कारणांमुळे शहराच्या सौंदर्याला चक्क गालबोट लागले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी आपल्या नावाचा आणि चेहऱ्याचा प्रचार करण्यासाठी जागोजागी फ्लेक्स लावलेत. हे फ्लेक्स विद्युत खांबांवर, सिग्नलजवळ, दुभाजकांवर आणि अगदी सार्वजनिक ठिकाणी देखील बेकायदेशीरपणे लावले गेलेत. नागरिकांच्या तक्रारीनंतर आयुक्त नवल किशोर राम यांनी कडक कारवाईचे आदेश दिलेत. महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस जणांवर थेट गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर एकाहत्तर जणांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली गेली आहे. तसेच प्रत्येक बेकायदा फ्लेक्ससाठी एक हजार रुपयांचा दंड आकारण्याचे आदेश दिले गेले आहेत. महापालिकेच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना प्रतिदिन किमान पाच गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता अधिकारी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून कारवाई करतायत. हडपसर क्षेत्रातही या मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांच्या सूचनेनुसार हडपसरमध्ये P N G jewellers, Durvankur mobile shoppe, Manik mobile shoppe, Garwa biryani, Velvet events, Shivnandan apartment, Foodist world आणि शापूरजी पालनजी रिअल इस्टेट या ठिकाणी आठ ठिकाणी बेकायदा फ्लेक्स लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील बेकायदा फ्लेक्सबाजी ही केवळ सौंदर्य बिघडवत नाही, तर काही वेळा अपघाताचं कारण ठरत असल्याचंही महापालिकेचं म्हणणं आहे. अनेक ठिकाणी हे फ्लेक्स सार्वजनिक दिव्यांच्या खांबावर लावले जातात, ज्यामुळे वाहन चालकांना अडचणी येतात. काही फ्लेक्स वाऱ्यामुळे पडतात आणि त्यामुळे वाहतुकीतही अडथळे निर्माण होतात. पुणे महापालिका प्रशासनाने आता बेकायदा फ्लेक्सबाजींवर युद्ध पातळीवर कारवाई सुरू केली आहे. मात्र प्रश्न असा आहे की राजकीय नेत्यांच्या फ्लेक्सवरही तितकीच कठोर कारवाई होईल का, की सामान्य नागरिक आणि व्यावसायिकांवरच नियमांचा बडगा फिरणार, हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होईल.
आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार आम्ही हडपसर मुंबई क्षेत्रीय कार्यालयात जे विनापरवाना फ्लेक्स बोर्ड बॅनर लावलेले आहेत, त्याच्या बाबतीमध्ये आता गेल्या चार पाच दिवसापासून, मागील आठवड्यापासून कार्यवाही सुरूच आहे. तर आपण आतापर्यंत एक पाचशे सहाशे तरी बोर्ड बॅनरवर काढलेले आहेत आणि आठ गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई पण आपण करत आहोत. सर्व नागरिकांना आणि राजकीय पदाधिकारी असेल, सर्व इतर नागरिकांना आव्हान आहे, काही व्यावसायिकांना आव्हान आहे की पुणे महानगरपालिकेच्या आकाशी विभागाच्या परवानगी घेऊनच आपण बोर्ड बॅनर लावावेत, जेणेकरून पुणे महानगरपालिकेच्या उत्पन्नातही वाढ होईल आणि अनावश्यक जे बोर्ड बॅनर लागले जातात ते पण त्याला टाइम लिमिटमध्ये आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.